तर नमस्कार मंडळी, मी दीपक परब Amideep creation या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर आता आम्ही चाललोय काजू काढण्यासाठी आपल्या बागेमध्ये. तर माझ्यासोबत आहे सूरज, मागे फोनवर बोलतोय, आहे पंकज.
बघतो आता.
सहज तर चाललोय आम्ही. आता बघूया आमच्यासाठी ठेवलेत का, कारण की गावच्या ठिकाणी असं होतंय की काजूची झाडं असली आणि त्याच्यावर तुमचा लक्ष नसेल तर लोक घेऊन जातात, ठेवत नाही आणि आपलं लक्ष नसतो तिकडे.
फक्त पप्पा येणार आहेत गावी, पप्पा गावी येणार आहेत.
त्याच्यामुळे काजू आहेत की नाही ती काय गॅरंटी नाही.
बघतो आधी.
तर तरी पण आम्ही चाललोय, आता गावाला आलोय तर बोललो बघूया जाऊन की किती काजू आहेत. तर चला जाऊया.
फ्रीमध्ये हो, लॅब मेला
मेल्या कुत्र्याचं नावच लॅब हा ना.
त्याकडे घे.
चल चल वर ना. हा
कुत्रा सांगा चालू का
हो तर बघ, फ्रीमध्ये
कसं काय केवढं कसलं हा
मेला घी चांगलो असता तो कुत्रो, पण तो तुका पाळू का जा, तू म्हणशील रानात फिरवीन इकडे फिरवीन, ती मजा नाही.
मिक्स लॅब आहे, मिक्स लॅब
मिक्स आहे
ब्लॅक कलर.
ब्लॅक कलरचो, पण दिसो पंकज ना मस्त असा. पंकज वाट काढत काढत चाललाय. असा पंकज जातोय की जसं काय हे आता जरा पुढे गेला रे आपण, ते थळेच होते म्हटलं हसून पण एक फेरी मारून जाऊया हिल्यासारखी. तर हा सूरज आहे, तुम्ही मागच्या व्हिडिओत बघितला असेल याला. तर हा इकडे जॉब करतो, वायरमॅन आहे. तर त्याला पण आम्ही आमच्या सोबत घेऊन आलोय. दमलोय, खूप दमलोय, कारण की खूप चढण आहे, सांगू शकत नाही किती दमलोय.
होय इकडे
उद्या टाकायला भेटतो सर, आज रात्री उद्या किती पाहिजे ना पण
तर आम्ही पोहोचलोय आता स्पॉटवरती. आपले समोर बघू शकता ही कलमाची झाड आहेत आणि तिकडे काजी आहेत.
चालेल, ठीक आहे.
किती काजी आहेत काय आयडिया नाही, तर बघूया.
हो, पेमेंट कर लावड्या आधी पेमेंट करतो.
पेमेंट पहिला पेमेंट
चलो,
हा,
काय आहे
काजीचे झाड आहेत.
ते बॉक्स बिक्स ना तो डायरेक्ट बनला गिरे इथं बारक्या बारक्या फुकट.
हा हाय वरती आहेत जांभे. तर आता आलोय आपण जांभीच्या झाडाच्या इथे.
दोन बोंडा दिसले अरे मला भरपूर पडले होते ते.
पंकज पंकज काढतोय आता. खाली पण पडलेले आहेत बोंड, तुम्हाला दाखवतो. हे बघा,
हो भरपूर पडलं सर.
ही बघा
समजा
बोंडा सकट घेऊन जाया.
बोंडा आहे
तर बघूया किती भेटतात आपल्याला जांभी.
बस सुरू जरा वेळ.
तर पंकज आता वरती चढून काजी काढतोय. तर आहेत बोलतो वरती, बघूया आता किती भेटतायत आपल्याला.
दिसत नाही. पहिला बॉल आहे.
पंकज बोलतोय पहिलाच बॉन्ड दिसलाय, त्याने काढलाय. वरती आहेत हिरवे काजी. Catch catch catch.
सगळी काजी
कोवळे मेला काढतो ना.
कोवळे नाही ते म्हणून.
तर पंकज काढतोय वरनं. तर मी फटाफट खाली गोळा करतो, नंतर तुम्हाला दाखवतो किती भेटलं. तर तुम्ही समोर बघू शकता एवढे काजी भेटले आहेत एका झाडावरनं. अजून खूप झाडं आहेत आपली. सगळ्यात महागडी भाजी काजू हे तुम्हाला फक्त हे सगळं कोकणातच मिळणार, नाही तर कुठे नाही
आम्ही बाप्पा बनवला
भाई. पण कोकण कोकण आहे, तू अलिबाग चोचशील. <laughs> किती झाले हे बघा, एवढ्या एवढ्या काजी भेटल्यात.
खाली खाली घालतो.
ओल्या काजू गर आणि सुक्या पण आहेत काय काय, तर त्याचे आपण भाजून गर काढायचे. पंकज आता दुसऱ्या झाडावर चाललाय, तर आपण पण जाऊ तिकडे. आणि सूरज पण आहे आपल्यासोबत. सूरजने पण खूप मेहनत घेतली आहे <laughs> काजू गोळे करण्यासाठी. <laughs> सूरज सेठ आहेत, मोठे बागायतदार आहेत, पण ते आज आमच्या मित्रासाठी आलेत तिथे आमच्या सोबत.
तर ही आमची कलमाची झाडं आहेत. काय इथे कोणी लक्ष दिलं नाही, मेहनत नाही घेतली, त्याच्यामुळे याच्यावरती आंबे नाहीत. ही सगळी शेत जमीन होती. आम्ही इकडे पहिला शेती करायचो, तर त्याच्यामध्ये आम्ही ही कलमांची झाडं लावली आणि त्याच्या साईडलाच काजू लावले. हा,
हो जरा उचल त्यांना सांगते वाटलं
तर मी दुसऱ्या काजीवर आलो होतो, पण तिकडे काही नाहीये, त्याच्यामुळे आम्ही ते काढत नाही. आता दुसऱ्या ठिकाणी जातोय.
हा
गुढीपाडव्याक ऑर्डर हा साठ पेटींची. आंबत नाही, आंबत नाही.
माका येतं का अडीच हजारान
आम्ही इथून निघतोय. काहीतरी टोचला
त्या कलमावर तीस एक पेटी तरी असतात ना.
पंकज इथून वरणाच, हा वर चढ इथून.
पेट्रोल शंभरचा का? दोनशे कसे उरती? चारशे गेले ना.
पंकजची मेहनत बघा, जाडा झालाय आता, त्याच्यामुळे चढायला पण होत नाही.
हा
काजी नाही नाही म्हणत होते, एका झाडावर किती भेटले.
एवढे भरपूर.
मग अजून आहेत आपल्या काजी, बघूया आता तिकडे जाऊन काय भेटतंय काय.
पाऊस खुश हो होय.
गावाला आल्यासारखं काहीतरी काम करावं लागतं ना, त्याच्यामुळे घेऊन आलो शेतात. मी तर एकटा येऊ शकत नाही ते, पण पंकज होता, त्याला घेऊन आलो.
कोणी
आता वाटतं की असंच भाऊ
हॅलो हॅलो बोला. हा
कन्ना पिठा आकडे पाठवा.
ब्लॅक मध्ये डॅन्ड्रफ, ब्लॅक
कलंबा, हे कलंबा आपली आता झाली आपली.
काय जाता लागली
हा ही आमचा मिले हे आता अमोलाक दाखवू गवा.
मग मेले
डॅन्ड्रफ
दाखव हे बघ, हे बघ.
हे बघ असं असतं, आंबे धरले पण इथे जर राखणा कोण ठेवला नाही तर हे माकडं एवढ्या त्यांनी त्रास दिलाय ना, तर सगळे मा आंबे सगळे खाऊन टाकतात, पाळून टाकतात. तस तरी कच्चे आंबे आहेत, पिके पण नाहीत तरी पण.
खाऊन पडलेले
हे बघा या माकडांची कामं बघा, असे आंब्यांची नुकसानी करतात, पूर्ण एक एक पेटी पेटी खाऊन टाकतात, त्याच्यामुळे खूप नुकसान होतं. प्रत्येक जण आपल्या बागेत राखणा ठेवतो, पण आम्ही तर ही दुसऱ्याला करायला दिले, त्याने इकडे आता कोण राखणा ठेवला नाहीये. आंबा तर आहे वरती.
काय फायदा नाही त्यांचा.
पात्र कोवळेच
म्हणजे निलानी वाटतं म्हणजे जून जून
दिला नाही कोणतरी.
कुठलेली आहे आता?
हम्म
कुठलेली आहे आता?
कुडलेले म्हणजे मी ते अमोलला का सांगलं होतं, त्याका ते काय फोन लावलं होतं आता. ते केबलचा पण प्रॉब्लेम आहे रे, मला झाडाक टेकलेली आहे ना, खै खै लागली आहे, तोडूचे फार.
होय.
नाही, तशीच करूया सरसरात लागली आपण तो
खया
रिक्समधले ऊपर जो लाईन आहे.
खया काय केलं
वर चढू नको, खालनाच कवड
कमी येला तर धावता मुंबईला.
काय त्या झाडांका नाही येत तुका.
दोन दोन असं काढतो कोवळा
पुन्हा पुन्हा गेला मग कोणच गेला
म्हणून तुला काय फायदा नाही त्याच्यात. घर भेटणार नाही.
ते कोवळे हो.
हे कोवळे आहे.
अरे हे मला नाही, हे कसे होत माहिती आहे, ही काज वेगळी आहे, ती दिसतात तशी.
हे ते हे दोन चांगले आहेत.
हो
हेच
आवडे तुम्ही वाटतं.
ती लपटवटी आहे रे. तर फायनली आमचं झालं आता काजू काढून. ही बघा पिशवी, एवढे काजू भेटले आहेत तर तुम्हाला मी दाखवतो आता घरी गेल्यावरती किती काजू भेटले आहेत त्या.
रात्री घरी घेतली.
आणि पंकज खूप मेहनत घेतली आहे, मी असतो तर एवढ्या भेटल्या नसत्या. या दोघांची मेहनत आहे ती. तर चला तर जाऊया डायरेक्ट घरीच भेटूया, किती भेटले ते मी तुम्हाला दाखवतो. तर फायनली आम्ही घरी पोचलो आता.
हा.
तुम्ही हालत बघू शकता, पूर्ण घामाघूम झालाय. इकडे पंकज, इकडे सूरज बसलाय, पाणी पितायत. आणि ही आपली सगळी चिल्लर पार्टी. तर आता आपण काजू किती आणलेत ते मी तुम्हाला दाखवतो. तर या टपामध्ये ओतून दाखवतो तुम्हाला किती काजू आहेत.
नका दुकान.
पंकज होत जरा. तर एवढे काजू भेटले आहेत आपल्या झाडांवरनं. अजून खूप आहेत, कोवळे आहेत, ते आम्ही काही काढले नाही. तर काजू काढून तर झालेत. आता काजूची रेसिपी जर बनवली तर ती तुम्हाला मी दाखवेनच, तर ती तुम्हाला अमिता दाखवेल कशी बनवतात काजूची भाजी. तर चला, ही व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.